भोंडला किंवा हादगा ही महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून भोंडला साजरा केला जातो. पूर्वी वाडा संस्कृती असताना घरोघर भोंडला करत एकमेकांच्या घरी जाण्याची प्रथा होती. यातील अनेक गीते आपल्याला गमतीशीर वाटतात, पण यातून तत्कालीन स्त्रियांचं जीवनमान दिसून येतं. त्याचप्रमाणे कोंडीत सापडलेली, सासूरवासात सापडलेल्या महिलांना यातून बंडखोरी करण्याची प्रेरणा या गाण्यांनी दिलेली आहे. म्हणूनच या गाण्यांचा मतितार्थ आणि त्यातील बंडखोरी समजून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी निष्ठा फडके तुमचं इंद्रधनू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे माझा खेळ मांडू दे. भोंडला करताना त्याची एक पद्धत आहे. घरातील मुली, सुना, शेजारच्या पाजारच्या मुली, विविध महिला यांनी एकत्रित येऊन भोंडला केला जातो. या भोंडल्याच्या मध्यभागी पाटावर हत्तीचं चित्र काढलं जातं. त्या पाटाभोवती फुलांची रांगोळी काढली जाते. पाटावरच रांगोळीने ठिपके काढले जातात. एक गाणं म्हटलं की एक ठिपका पुसायचा आणि त्या पाटाभोवती फेर धरून भोंडला सुरू करायचा. सगळी गाणी म्हणून झाल्यावर भोंडला ज्यांनी आयोजित केला आहे त्यांनी ठेवलेल्या खिरापती ओळखायच्या. ती ओळखतानाही सगळ्यांनी मिळून पदार्थांची नावं घ्यायची. केळ, पेरू, डाळिंब, सीताफळ, रामफळ, काकडी, बत्तासे, कसल्या डाळी, कसल्या उसळी, श्री बालाजीची सासू असं एका दमात सांगून खिरापत ओळखायचा प्रयत्न करायचा. कसल्या डाळीमध्ये आंब्याची डाळ, लिंबाची डाळ, वाटली डाळ असं समजायचं. उसळींमध्ये मटकीची, मटाराची, हरभऱ्याची, चवळीची यांचा समावेश असायचा. कोशिंबीरीमध्ये खमंग काकडीच असायची. श्री बालाजीची सासू म्हणजे श्रीखंड, बासुंदी, लाडू, जिलेबी, चिरोटा, साखरभात, सुंठवडा. मग ती खिरापत ओळखली तर लगेच वाटायची नाही तर सगळ्यांनी हरलो आता सांगा म्हटल्यावर त्या आयोजक कुटुंबातील प्रमुख महिला विजेत्या नजरेनं खिरापत फोडायची. मग सगळ्या मुलींचा अय्या आम्हाला कसं सुचलं नाही हे म्हणून कानावर हात ठेवून किंचाळायचं. या किंचाळण्यातून निर्माण व्हायचा तो स्वातंत्र्य मिळाल्याचा आनंद. कारण भोंडला हे महिलांना स्वातंत्र्य मागणारं लोकगीताचं सार आहे. या भोंडल्याचं पहिलं गीत आहे ते म्हणजे ऐलमा पैलमा. या गाण्यात भोंडल्याच्या मुली म्हणतात, ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. म्हणजे घरात कोंडी झालेल्या मुलींना कुठेतरी स्वातंत्र्य हवं आहे.
पूर्वीच्या काळी मुलींची खूप लवकर लग्न होत असत. त्या परकर पोलक्यातच सासरी येत असत. त्यावेळी घरातील सासू, आजे सासू, नणंद, घरातील सोवळ्या लाल लुगड्यातील विधवा आज्या अशा अनेक सासवांचा जाच तिला सहन करावा लागायचा. याशिवाय सासरा, दीर, जावा या सगळ्यांना सांभाळून मग नवरा कधीतरी भेटायचा. या कोंडमाऱ्यात स्वतःचं काहीतरी असावं, परस्वाधीन जगणं कधी कधी नको वाटायचं. त्यामुळे ती एकदा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा असं त्या गणेशाला साकडं घालते. यातून वेगळं होण्याची भावना नसली तरी लवकर मोठं होऊन माझ्या हातात संसाराची सूत्र यावीत, सत्ता असावी ही मागणी ती या गणेश देवाला करते. त्यामुळे तिच्यातील बंडखोर मुलगी यातून दिसून येते. यात पुढं म्हटलं आहे की माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारवे घुमतय पारावरी. काही ठिकाणी बुरुजावरी असाही उल्लेख आहे. एकूण त्याचा अर्थ एकच की मी वेटिंग लिस्टवर आहे. माझा खेळ वेशीच्या म्हणजे मर्यादेच्या आत आहे. मी कुठलीही मर्यादा ओलांडण्याची भाषा करत नाही, पण माझा हक्क मला मिळाला पाहिजे ही भावना मात्र यात आहे. या गाण्यात गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी बायका असाही उल्लेख आहे. म्हणजे उमाजी नायका म्हणजे कोण? उमा म्हणजे पार्वतीचा नायक जो महादेव आहे. तसेच ही गाणी पेशवाईच्या अंतानंतर आणि इंग्रजी राजवटीत अठराव्या शतकातील लोकगीतं आहेत. त्या काळात उमाजी नाईक हे पण क्रांतिकारक होते. त्यांचंही यातून कुठेतरी अप्रत्यक्ष स्मरण करून आद्य क्रांतीची गाथा यात आहे. भोंडला गीतांमधून शूरवीरांचा गौरव आहेच. यात एक गाणं शिवाजी आमुचा राजा हे पण आहे. तसेच या गाण्यात उमेचा नायक म्हणून शंकराचे आणि उमाजी नायकांचे स्मरण करून बंडखोरीच क्रांतीपर्वाचं समर्थन दिसतं. या गाण्याच्या शेवटी अंगणा तुझी सात वर्षे, भोंडल्या तुझी सोळा वर्षे असा उल्लेख आहे. वयाच्या सातव्या वर्षांपर्यंत त्या काळात मुलींना खेळायला अंगण असायचं. त्यानंतर लग्न व्हायचं आणि फक्त सोळाव्या वर्षांपर्यंत भोंडला करायला मिळायचा. मग मात्र संसारात मुलाबाळांमध्ये गुरफटून जायला व्हायचं. हे सांगताना या गीतामध्ये म्हटलं आहे की अतुल्या मतुल्या चरणी चातुल्या, चरणी चार चोडे, हातपाय खणखणीत गोडे, एक एक गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायचा, नेसा गनेसा बाहुल्यांनो, अडीच वर्षे पावल्यांनो. म्हणजे आता परकर पोलक्यातलं स्वातंत्र्य संपणार आहे. बाहुलीसारखं खेळायचे दिवस संपणार आहेत आणि साडीत प्रवेश करायचा आहे. बंधनात अडकणार आहोत. या बंधनातून कुठेतरी सुटका हवी आहे. सासरी होणारा कोंडमारा पहिल्या गीतात गणेशाला सांगून आता माझा खेळ मांडू दे असं साकडं घातलं आहे. यावरून तत्कालीन स्त्रियांचं जीवन, त्यांचा कोंडमारा आणि त्यातून सुटकेसाठी केलेली बंडखोरीची हाक दिसून येते. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारव घुमतय पारावरी, गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी बायका, ए विनिगा ते विनिगा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे भामाळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आडव्या लोंबी, आडव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात वर्षे, भोंडल्या तुझी सोळा वर्षे, अतुल्या मतुल्या चरणी चातुल्या, चरणी चार चोडे, हातपाय खणखणीत गोडे, एक एक गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायच्या, नेसा गनेसा बाहुल्यांनो, अडीच वर्षे पावल्यांनो.